100 ते 5 नंबर संजय आवडे दोन किती पंतप्रधान वेदांत आंतर सांगली आणि श्रेयस पवार नेलकरंजी. हात होते की नेलकरंजीकर टाळ्या करा की गावचं पोरगालो. काय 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 गावाना पट्टा टाकला तरी आत पोरं येत नाहीत, नारळ टाकलं तरी येत नाही. नेलकरंजीला मैदान होतं आणि मैदानला पोरही लढायला लागले. बदला काढला तिथं, कब्जा घेतला नेलकरंजीकराचा. एकेरी कस म्हणतात त्या नावाला. पंचांचा निर्णय शबास आहे. हंडे पाटील तालीम सांगली, अमोल खंबाळे पत्ता नाही तिथं, विजय झाला. तिसरी कुस्ती लागली. काय खालच्याचा हाल चालू आहे तिथं. बेनापूरकरांनी कब्जा घेतलेला आहे. काय हाल चालू आहे. रोड रोलर अंगावर फिरल्या का यायला लागले. रोड रोलर 50 100 मध्ये वेदांत चौटे खुडूस, अरमान तांबोळी नेलकरंजी. आतर्दिका नेलकरंजी का चड्डीवाला पैलवाना. हो, पंचायत सत्कार घ्या. या अजित शिंदे या पुढे, अमोल खंबाळे पुढे या. या बऱ्याच गावची बरीच मंडळी आलेली आहे तिथं. समोरचे उभा राहिलेले तेवढे आता बसून घ्या. वा, खोडूचा काय तो खोडूचा पोरगा विजय झाला. खोडूसकर विजय झाला. 1,500 रुपये कपडे काढा, 1,500 रुपये. कृष्णा राजू हो संपलेल्या कुस्तीमध्ये अलंकार शिंदे विजय झाला. हा अलंकार कसा गडी आहे बघा, मापी गडी. कुदळीनं खांडलं तर हाड दिसणार नाही. जरा अलंकारला राजेंद्र शिंदे त्याचा पट्टा बेनापूरचा. 200 ते 9 नंबर. किरण लोकरे सांगली आणि राहुल ढवळे म्हसवड. कुस्तीची सुरुवात होती आता.
जरा आवाज इकडे फिरवा, लाईव्हला आवाज येत नाही. लाईव्हला नोंद घ्या, लाईव्हच्या कॅमेऱ्यामध्ये आवाज येत नाही, आवाज करा जरा. पट काढला तिथं कोकरे ना. आणखीन दोन पंच आत घ्या, आणखीन दोन पंच आत घ्या. चंदूभाऊ, गावातले अजून दोन तीन पंच आत घ्या, नावं सांगा जरा. 204 अथर्व खटके दिघंची आणि आदित्य कोळी सांगली.
यशवंत मासा. यशवंत मासा, त्याचप्रमाणे बाबांना जावा आतमध्ये, पारभर थांबायची, एक 10 मिनिटं थांबायची. गाडी इकडे आण, गाडी इकडे, पुढे इकडे आण, पैसे वाटायला गाडी पाहिजे.
2000 पर्यंत कपडे काढा, 2000 पर्यंत. चला पैलवान, आता 2000 पर्यंत कपडे काढायचे आहे. 2000, 3000. रामचंद्र सुतार आज जावा, 8 वाजल्याशिवाय तुम्ही बाहेर यायचं नाही. सांगा नंबर ना, अजून यायचे पोरं सांगितलं आता तयार करायला. 2000, 3000 कपडे काढा. बोला बोला.
बाळूमासा.
माघार करा त्या, हनुमंत माघार करा त्या.
ग्राउंडवर यायचं.
पंच म्हणा त्या. 200 ते 8 नंबर निखिल वगारे बेनापूर आणि विश्वजीत घोंडे ढालगाव. सांगा नाव. 206 नंबर हरियंतरपुरे बेनापूर, जय गिरवे वाकरी. समाधान बंद करा पटाका. 203 नंबर एस पवार दिघंची, सुमित चौधरी बेनापूर. कुस्तीची सुरुवात होत्या. 3000ची नावं घेते आता, 3000 कपडे काढा. विजय बोडरे खवासपूर, साहिल कुदळे सांगली. विजय बोडरे खवासपूर, साहिल कुदळे सांगली. प्रथमेश मगरे बेनापूर, सादिक शेख खवासपूर, अमर रणदिवे जीएमचे, श्रीजित पवार सांगली, विनायक चौगरे सांगली, प्रवीण मोहिते कुंडाल, आप्पा येलगुडे कुरळ, शुभम कांबळे सांगली.
ज्ञानेश्वर पवार बेनापूर, अनिकेत चौगुले मिरज कपडे काढा. चला मैदानाचा 2500 पर्यंत कॉल केला, 2500 पर्यंत. 1500ची पोरं आली का? 1500ची पोरं आली का? जरा गाडी तिकडे पुढे घ्या. बोला. एकावर जाहिरात सौजन्य मातोश्री डेअरी फार्म नेलकरंजी संदीप बबन शिंदे आल्यात का? संदीप बबन शिंदे पुढे या, सत्कार स्वीकार करायचा आहे. ट्रॅक्टर व पाणी सौजन्य प्रदीप रघुनाथ भोसले, हलगी वादक सौजन्य हनुमंत रामचंद्र भोसले बागायतदार. हात वरती करा जरा. आल्यात का? हनुमंत भोसले बागायतदार आहेत आतमध्ये. नंबर किती आहे हनुमंत भोसले? कुस्तीचा नंबर सांगा. 203. पहिलवान एवढं दूध तूप खात्यात, त्यांचा आवाज नाही. सांगा की रे.
अहो, 200
203 2 नंबर बरोबर का? हा. सुशांत बुदावले दिघंची आणि अभिषेक चव्हाण बेलापूर. पैलवानाचा आवाज वाघासारखा पाहिजे. क्रांती नाना पाटलाची धडकाई होती. समालोचक सौजन्य आहे बाबासो निवृत्ती भोसले. कुठे आहेत बाबासो निवृत्ती भोसले? हात वरती करा जरा. हनुमंत बाबासो भोसले राजस्थानचे आल्यात का? ते सौजन्य सतीश धनाजी भोसले बंगालचे. 203 5 नंबर. गणेश गावडे हात वरती का? क्रांतिकार करा कुंडलानी रेहान मुलानी कारव्याचा पोरगा दुधोंडी झाले तो. कालच हिंदकेसरी गणपत आंधळकरांची आंधळी गाजवली त्या दुधोंडीकरांना, आपला दुधोंडीकरांना.
210 नंबर.
किती?
210.
210 नंबर प्रज्वल नेटवे आटपाडी आणि शुभम पवार नेलकरंजी. शबासा नेलकरंजीकर, लांबड्या हातापायाचा पोरगा, लांबड्या हातापायाचा. ते सौजन्य, मंडप सौजन्य, निवेदक सौजन्य, पाणी सौजन्य यांची नावं घेतलेली आहे.
हनुमंत भोसले यांचा सन्मान होतो. फेटा व जाहिरात सौजन्य आहेत मातोश्री डेअरी फार्मा नेलकरंजी, संदीप बबन भोस शिंदे. ट्रॅक्टर व पाणी सौजन्य आहेत प्रदीप रघुनाथ भोसले. हलगी वादक सौजन्य आहे हनुमंत रामचंद्र भोसले बागायदार. ते सौजन्य आहे सतीश धनाजी भोसले बंगाल शेख. समालोचक सौजन्य आहे बाबासो निवृत्ती भोसले, हनुमंत बाबासो भोसले राजस्थान शेख. बोला. 200 ते 3, 3 नंबर. 300 ते 2 का 200 ते 300 ते 2 नंबर. अभिषेक झेंडे कौलापूर आणि सोहम चव्हाण. चला गोंदावले, कुस्तीची सुरुवात होत्या. कौलापूरकर कोण आहे? झेंडे आणि गोंदावलेकर हातवर देकर. शबास आहे. चालू करा कुस्ती. कुस्तीची सुरुवात होते आता. आडव्या हाताची पकड काढण्याचा प्रयत्न आहे तिथं. आडव्या हाताची पकड म्हणतात त्याला. काय शिस्त आहे हो. 5 कुस्त्या 5 पंच. 2000 2500 कपडे काढले का? 2000 2500 आल्यात का? श्रीकृष्ण गायकवाड अर्जुन जाधव सांगली आहे का? श्रीकृष्ण गायकवाड अर्जुन जाधव. उत्तमराव पाटील सरांचा पट्टा. 301 नंबर स्वरूप देशमुख आटपाडी आणि अथर्व कोळी उदगाव. हलगी सौजन्य आहेत हनुमंत रामचंद्र भोसले बागायदार. सत्कारासाठी या पुढा. हो, हलगीवाले जरा हलगी वाजवा की. हलगी सौजन्य आलेले तिथं. वा रे वा, शाबास, शाबास. वा. चंदूभाव, सगळ्यांच्या कुस्त्या लावल्यात. हलगीवाल्याची मैदान सुटले की लाईटा घालवायच्या आणि कुस्त्या लावायच्या. त्याला गडी यायला लागलाय, परदेशात गडी आणायचा त्याला. तुम्ही काय कमी नाही कुठनंही पैलवानांची ना. असं गाव आहे नेलकरंजी, कुस्तीवर प्रेम करणारा.
बरेच गाव आहेत, पण गाव कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे नेलकरंजी. गावातला माणूस एक नाही, एक कुस्तीचं खरं वैशिष्ट्य आहे. हे वैशिष्ट्य आहे असं मैदान. गेली अनेक वर्ष मी मैदानला कॉमेडीला असतो, पण मैदान कसं भरवावं तर इथं उभारलेले हलगीवाल्याच्या पुढे मागं उभारलेले, हलगीवाल्याच्या मागं बसून घ्या, विनंती तुम्हाला, या बसून घ्या. दोनाची 20 होत्यात परत. ए खुर्ची, खुर्ची काढा तिथं. ए पैलवान काढा ती खुर्ची, काढा ती खुर्ची काढा. इकडे खुर्ची घ्या, ती खुर्ची बघा. ए हलगीवाले चला इकडे खुर्ची या. राजेंद्र शिंदे तात्या 3000चा आता कॉल केलाय, 3000चा. स्वराज गंभीर 200तली 12 नंबर. प्रेम चव्हाण कुंडल आणि साई करंडे मसवा. शशिकांत भोसले, शशिकांत भोसले, जर 1000 1500ची पोरं जर आली नाही.